सुप्रभात मित्रांनो, मी छोटा हृदय गुरु ललित विजय भोपळे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संख्या आणि संख्या पद्धती यावरील गणिते. तर सत्तर आणि ऐंशी यामधील मूळ संख्यांची बेरीज किती? तर आपण सत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या लिहून घेऊ. सत्तर, पहिली मूळ संख्या आहे एकाहत्तर, नंतर त्र्याहत्तर, नंतर एकोणऐंशी. आता ह्या झाल्या सत्तर सत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या. आता आपल्याला यांची विचारलेली आहे बेरीज, तर यांची आपण करू बेरीज. सत एकाहत्तर अधिक त्र्याहत्तर अधिक एकोणऐंशी बरोबर दो एक आणि तीन चार, चार आणि नऊ तेरा, तेराशे तीन, हातचाला एक, सात आणि एक आठ, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सात पंधरा आणि सात पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस आणि बावीस, पंधरा आणि सात बावीस. तर मित्रांनो, या या प्रश्नाचे उत्तर आपले येत आहे दोनशे तेवीस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच अशाच प्रकारचे गणित पाहायचे असतील तर छोटा हृदय गुरु या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.